फ्रेंड्स, आपल्याकडे युवा दिन कोणत्या तारखेला साजरा होतो माहिती आहे? युवा दिन, युथ डे नाही माहिती? साजरा करत नाही आपल्याकडे शाळेत. स्वामी विवेकानंदांची जयंती साजरी करतात, जिजाऊ महासाहेबांची जयंती साजरी करतात. किती तारखेला असते? किती तारखेला असते? 12 जानेवारी. तर स्वामी विवेकानंद हे फक्त 40 वर्ष जीवन जगले, पण त्यांनी जे काही अनमोल विचार मागे ठेवले ते अनंत काळ येणाऱ्या नवीन पिढ्यातील विद्यार्थ्यांना, युवकांना प्रेरणा देत राहतील. त्यातले काही विचार मी तुम्हाला सांगतो. स्वामी विवेकानंदांचा एक स्लोगन आहे युवकांसाठी, arise, awake and stop not till the goal is reached. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाही. अथक परिश्रम करा, मेहनत करा आणि आपलं ध्येय हासिल करा. स्वामी विवेकानंदांनी पण सांगितलं, हे विश्व एक व्यायामशाळा आहे आणि आपण सर्व इथे व्यायाम करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्या सांगण्याचा अर्थ असा नाही की आपण सर्वांना मल्ल व्हायचं. त्यांच्या सांगण्याचा व्यापक अर्थ असा आहे, आपल्याला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे. आपलं मन, आपलं मनगट आणि आपला मेंदू बलवान बनवायचा आहे. मग शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे किंवा व्यायामशाळेत गेलं पाहिजे असं काही नाही, कारण हे विश्व एक व्यायामशाळा आहे. मग सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या शारीरिक श्रम करण्याची संधी आहे त्या संधीचं सोनं करायचं आहे, अंग झोपून काम करायचं आहे. आजकाल एकुलता एक मुलगा असतो, एकुलता एक मुलगी असते, लाडात वाढलेलं असतं, त्यांना काम करायची सवय नसते, काम करायची लाज वाटते, नका करू. परंतु कोविड सारख्या महामारीपासून स्वतःचा बचाव करायचा असेल, स्वतःला निरोगी ठेवायचं असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठलं पाहिजे. जॉगिंग करा, रनिंग करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, योगासने करा, प्राणायाम करा, मैदानी खेळ खेळा, व्यायाम करा, ज्यातून तुमच्या शारीरिक क्षमता विकसित होतील, जेणेकरून दिवसातून एकदा तरी शरीरातून घाम निथळेल एवढे शारीरिक श्रम आपले प्रत्येकाने झाले पाहिजे, रोज झाले पाहिजे. दुसरी गोष्ट, आपला आपल्यावर, आपल्या मनावरती, आपल्या इंद्रियांवरती ताबा असला पाहिजे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या विकारांवरती ताबा असला पाहिजे. विकार कोणते थोडक्यात सांगतो. काम, कामना, इच्छा, क्रोध, मोह, मत्सर, द्वेष, आळस, नैराश्य, उदासी यांना मनातून हद्दपार करा. नेहमी आनंदी राहा, उत्साही राहा, कार्यतत्पर राहा, स्वतःला चांगल्या विचारांमध्ये व्यस्त राहा. ए बेटा, चांगले विचार आत्मसात करा, त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, ईश्वराने आपणा सर्वांना उदंड आयुष्य दिलेलं आहे. या संपूर्ण आयुष्यातला फक्त एकच क्षण आपल्या हातात आहे. गेला तो भूतकाळ इतिहास जमा झाला, येणारा भविष्यकाळ आपल्याला माहिती नाही. मग हा वर्तमानातला प्रत्येक क्षण तुम्ही कसा जगतात, कसा विचार करतात, त्या विचाराला कसं कृतीत आणतात, आचरणात आणतात, त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. म्हणून सांगणं एवढंच आहे की नेहमी चांगले विचार आत्मसात करा आणि त्या विचारांना कृतीत आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. तिसरी गोष्ट, बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठीच आपण बालपणापासून शिक्षण घेत आहात. मग हे शिक्षण घेत असताना झाले का गप्पा मारून? हे शिक्षण घेत असताना विवेकानंदांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या मनामध्ये एका वेळेस एकच विचार चालू असला पाहिजे, एकाच कामाविषयी विचार चालू असला पाहिजे की शिक्षक काय सांगतायत, काय समजून सांगतायत. त्यावेळेस इतर विचार मनामध्ये येता कामा नये. कारण स्वामी विवेकानंदांनी सांगितलंय, ज्ञानी माणसाचा सर्वात महत्त्वाचा सद्गुण म्हणजे तो एकाग्रचित्त असतो. आणि एकाग्रचित्ततेची वेगळी व्याख्या नाही, एकाग्रचित्ततेची एवढीच व्याख्या आहे की एका वेळेस आपल्या मनामध्ये एकाच कामाविषयी विचार चालू असले पाहिजे, त्यावेळेस इतर विचार येता कामा नये. अशा पद्धतीने जर तुम्ही एकाग्रचित्ताने अभ्यास कराल तर तुम्ही निश्चितच ज्ञानी व्हाल. जेव्हा तुम्ही एखादं पुस्तक वाचत असाल, त्या पुस्तकाचं वाक्य जे वाचतात त्या वाक्याचा अर्थ तुमच्या मनामध्ये शिरला पाहिजे, त्याचं व्हिज्युअलायझेशन झालं पाहिजे, त्याचं चित्र मनामध्ये उभं असलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही एकाग्रचित्ताने अभ्यास करा तर निश्चितच ज्ञानी व्हाल. आणि जेव्हा या भारतातील प्रत्येक युवक, प्रत्येक युवती शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम होतील, तेव्हाच खऱ्या अर्थाने विवेकानंदांचे युवकांबद्दलचे स्वप्न साकार होतील आणि तेव्हाच भारत आत्मनिर्भर बनण्यासाठी ही युवा शक्ती काम येईल. धन्यवाद. आखिरी में एक शेर मैं सुनाता हूं. तुम उड़ सकते हो मुक्त आकाश में, तुम मुक्त आकाश के पंछी हो, तुम व्यर्थ ही डरे हो, तुम भूल गए हो कि तुम्हारे पास पंख है, तुम पैरों से चल रहे हो, तुम आकाश में उड़ सकते हो. थोड़ा फड़फड़ाओ ताकि तुम्हें एहसास हो जाए. ध्यान सिर्फ भरोसा पैदा करने के लिए है, तुमने कुछ खोया नहीं, तुम सिर्फ भूले हो कि अपने पास पंख है, अपने पास पंख है. धन्यवाद.